नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज मी तुमच्यासाठी वेगळी राईसची रेसिपी म्हणजे Chole Paneer Rice घेऊन आलेली आहे. करायला एकदम सोपा आणि खायला एकदम टेस्टी असा हा राईस कसा करायचा आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. बघा, राईस बनवण्यासाठी मी इथे बासमती राईसचा उपयोग केलेला आहे. बघा, तर हा राईस मी 3 ते 4 जणांसाठी बनवणार आहे. तर इथे 3.5 वाट्या मी तांदूळ घेतलेला आहे बासमती आणि आता तो आपण स्वच्छ असा धुवून घेणार आहे. 2 ते 3 पाण्याने आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे स्वच्छ धुवून झाल्यावरती तो आपल्याला थोडं पाणी घालून अशा प्रकारे ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आपण एका पॅनमध्ये थोडं तेल घालायचं आहे. बघा, अशा प्रकारे. आणि मी यामध्ये लांब असा कांदा चिरून घेतलेला आहे. 2 मोठे कांदे मी इथे चिरून घेतलेले आहेत बघा. आणि ते छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा, बिर्याणीला ज्याप्रमाणे आपण कांदा फ्राय करून घेतो सुरुवातीला, त्याचप्रमाणे आपल्याला हा सुद्धा एक मोठा कांदा घेतला तरी चालेल. मी इथे मीडियम साईजचे 2 कांदे घेतले होते. बघा, इथे कांदा छान प्रकारे झालेला आहे. आता मी हा बाजूला काढून घेते आहे कांदा. बघा, हा बाजूने ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला काजू गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे खूप होऊ द्यायचा नाही, लगेच आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. बघा, काजू इथे आपला गोल्डन झालेला आहे, मी तो काढून घेते आहे. आणि त्याच तेलामध्ये आपण फोडणी देणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला छोले दाखवते. बघा, रात्रभर भिजून घातले होते आणि 3 ते 4 शिट्ट्या मी याच्या अगोदरच काढून घेतलेल्या आहे. बघा, नरम झालेला आहे आपला छोला. त्यानंतर यामध्ये मी काही स्पायसेस घालते आहे. लवंग, मिरे आणि कलमी मी इथे घातलेली आहे. आणि लसूण, अद्रक आणि मिरचीचा थोडा ठेचा करून घेतला होता, तो सुद्धा एक मोठा चमचा मी घालते आहे. आणि इथे थोडा वेळ मसाले परतवल्यावरती परत एकदा मी कांदा इथे घालते आहे. तो पण मोठा उभा चिरलेला कांदा मी इथे घातलेला आहे. त्यानंतर लगेचच टमॅटो आपल्याला घालायचा. एक मोठा टमॅटो मी इथे मीडियम साईजच्या फोडी करून घातलेल्या आहेत. त्यानंतर आपण काही मसाले घालणार आहोत. धनेपूड, तिखट, त्यानंतर हळद आणि गरम मसाला. बघा, गरम मसाल्याने एक छान वेगळी त्याला टेस्ट येते. त्यानंतर संपूर्ण मसाले मी छान परतवून घेणार आहे, त्यामुळे आपला जो टोमॅटो आणि कांदा आहे तो छान शिजेल. आणि त्यानंतर मी पनीर इथे क्यूब करून घेतलेले होते बघा अशा प्रकारे. तुम्हाला छोटे पाहिजे असतील तर तुम्ही छोटेसुद्धा क्यूब इथे करू शकता. आणि वाफवलेले छोले मी यामध्ये घातलेले आहेत. या सगळ्यांची क्वांटिटी डिस्क्रिप्शन बॉक्सला तुम्हाला मिळेल, तुम्ही तिथे चेक करू शकता. बघा, त्यानंतर मसाल्यांमध्ये आपले छोले आणि पनीर छान प्रकारे परतवून घ्यायचे आहे अशा प्रकारे. बघा, मीडियम आचेवरती आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ मी इथे घालते आहे आणि मीठसुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त कलर छान आलेला आहे आपल्या छोले पनीरला बघा. त्यानंतर अशा प्रकारे वाफ घेऊन घ्यायची आहे आणि आवश्यक तितकं पाणी घालायचं आहे. आपल्याला छोले तुम्हाला जर वाटत असतील आणखी नरम हवे आहेत त्यानुसार पाणी घालायचं आहे. आणि आपल्याला राईससुद्धा यामध्ये शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून राईसमध्ये पनीर, छोले आणि मसाल्यांचा छान अर्क उतरेल. तांदूळ भिजवलेला घालून घेतो आहोत, त्यामुळे आपण तो तांदूळ भिजवू घातल्यामुळे शिजायला मदत होते, तांदूळ लवकर शिजतो. बघा, तांदूळ अलगद आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचा आहे, जेणेकरून तो तुटणार नाही. बघा अशा प्रकारे. आणि परत एकदा थोडं पाणी घालून आपण तो झाकून शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये जर तुम्ही हा राईस केला तर तो आसट व्हायची शक्यता असते आणि जो मोकळेपणा बासमतीला पाहिजे तो नाही मिळणार, त्यामुळे आपण असा पॅनमध्ये शिजवून घेतो आहोत. बघा, आपला भात इथे शिजून तयार आहे. इथे जास्तीचे कुठलेच मसाले मी यूज केलेले नाही आहेत. जे छोले आणि पनीरची जी टेस्ट लागते या राईसला ती अप्रतिम लागते आणि फटाफट असा होतो. गरम गरम राईस आपला इथे रेडी आहे. मी आता तो सर्व करून घेते आहे. हा अगदी कमी मसाले आणि तिखटमध्ये बनवल्यामुळे मुलं ते आवडीने खातील. त्यामध्ये प्रोटीन आणि छोले असल्यामुळे ते पौष्टिकसुद्धा हा राईस होतो. म्हणजे व्हिटॅमिन ए, मिनरल्स, खूप सारं प्रोटीन यामध्ये मुलांना मिळेल आणि त्यांना आवडेलसुद्धा. तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, छोले हे इम्युनिटी बूस्टर आहे आणि पनीर मुलांसाठी खूप चांगलं आहे. जे मुलं दूध पित नाहीत त्यांना पनीर हे अल्टरनेटिव्ह डॉक्टर सजेस्ट करतात. तर तुम्ही या प्रकारे पनीर जर ते खात नसतील तर या प्रकारे भातामध्ये घालून तुम्ही मुलांना देऊ शकता. चला तर हा राईस बनवायला पण सोपा आहे आणि खायला एकदम टेस्टी आहे. तुम्हाला कसा वाटतोय ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटते ते नक्की कळवा.
चला तर पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.